अत्यंत सुंदर पावसावरती आपण आपली कविता सादर केली आणि मला आठवते, बाहेरचा पाऊस आणि माझ्या आईच्या डोळ्यातील पाऊस मला सारखाच वाटायचा. तेव्हा बाहेर पाऊस पडायचा आणि इथे घरातही पाऊस पडायचा आणि माझ्या आईच्या डोळ्यातूनही पावसाच्या धारा वाहायच्या. तो पाऊसही आम्ही बघितला. आता मात्र पाऊस फक्त मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला आढळतो, कारण की बाहेर मुलं खेळायला जात नाही, आई खेळू देत नाही, सर्दी होईल, खोकला होईल म्हणून बाहेर मुलं खेळत नाही. परंतु गरिबी होती पण मनाची श्रीमंती तेव्हा तेवढीच होती. पाऊस जरी बरसत असला तरी आम्हीही त्या पावसामध्ये मनसोक्त खेळायचो आणि लहानपण जेवढं आम्ही अनुभवलं तेवढं ही पिढी अनुभवत नाही. गरिबीतही दिवस होते पण अत्यंत छान होते. पावसा पावसा ती कविता फार छान आठवायची. कोणती ती माझे मडके भरून घे वगैरे, खूप सुंदर. हां, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, आणि अत्यंत सुंदर, फार छान ते दिवस होते नाही का. आणि अशीच पावसाची आठवण संजय गोडघाटे सरांनी आता इथे करून दिली. यानंतर मी पुढच्या कवींना आमंत्रित करते, वामन नील यांना.